सेवापूर्ती सत्कार सोहळा. कोलझर केंद्राचे केंद्रप्रमुख तथा दोडामार्ग गट साधन केंद्राचे गट समन्वयक माननीय श्री गुरुदास जनार्दन कुबल हे 36 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेतून 31 डिसेंबर 2024 रोजी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्त त्यांचा सपत्नीक सत्कार समारंभ होतोय. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री प्रकाशभाई दळवी, माजी राज्याध्यक्ष तथा विद्यमान सल्लागार, अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ. प्रमुख अतिथी माननीय डॉक्टर श्री गणपती कमळकर, शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद सिंधुदुर्ग. माननीय श्री प्रदीप कुमार कुडाळकर, कार्यक्रम अधिकारी, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन परिषद पुणे. माननीय श्री चंद्रकांत मोहिते, माजी शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद सिंधुदुर्ग. माननीय श्री वामनराव देसाई, माजी अध्यक्ष, सिंधुदुर्ग जिल्हा प्राथमिक शिक्षक पतपेढी. प्रमुख उपस्थिती माननीय श्री चेतन चव्हाण, नगराध्यक्ष, कसई दोडामार्ग नगरपंचायत. माननीय श्री विवेक नाईक, सामाजिक कार्यकर्ते, दोडामार्ग. माननीय श्री अजिंक्य सावंत, गटविकास अधिकारी, पंचायत समिती दोडामार्ग. माननीय श्री निसार नदाफ, गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती दोडामार्ग. माननीय श्री RY Patil, माजी मुख्याध्यापक, दोडामार्ग हायस्कूल. माननीय श्री बाबूराव वाघमोडे, माजी मुख्याध्यापक, दोडामार्ग हायस्कूल. माननीय श्रीमती सोनाली सावंत, माजी मुख्याध्यापक, RPD junior college. माननीय श्री चंदन गावकर, नगरसेवक, कसई दोडामार्ग नगरपंचायत. आपले नम्र जनार्दन कुबल, ॲडव्होकेट श्री भुवन जनार्दन कुबल आणि कुबल परिवार, दोडामार्ग सावंतवाडा. आपली उपस्थिती प्रार्थनीय.